तर मित्रांनो, आपल्याला जो फाइंड आउट करायचा आहे जो टॅब आहे ना, हा टॅब मी ह्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवणार आहे. तर आपण आपल्या डाउजरला विचारायचं की माझा हा जो टॅब आहे तो हरवलेला आहे आणि मला हा फाइंड आउट करायचा आहे. तो ॲक्च्युली आपल्याला एक्झॅक्टली लोकेशन आपल्याला सांगणार आणि ते आपण जरूर पाहूया. चला, ओके, चल ड्रॉवरमध्ये हा ठेवतो मी. चला, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं की आपण ह्या डाउजरनी येस किंवा नो ह्याचा आपल्याला आन्सर भेटू शकतं. प्लस ह्या डाउजरनी आपण भरपूर सारे कामही करू शकतो. म्हणजे काय की आपल्याला एकतर येस किंवा नोचा आन्सर भेटतं. दुसरी गोष्ट, आपण ह्या डाउजरने आपण आपल्या घरामधली एनर्जी आपण चेक करू शकतो, जी पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. त्याच्यानंतर आपण आपले 7 चक्र बॅलन्स आपण करू शकतो. कोणतं चक्र बिघडलेलं आहे हे तुम्हाला लगेच प्रेडिक्ट करून दाखवतं की चक्र बॅलन्सिंग कसं करायचं आणि प्रेडिक्शन कसं करायचं. त्याच्यानंतर आपण खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ह्या डाउजरने आपण काय करू शकतो. जर आपली कोणती वस्तू जर हरवली असेल, समजा आपण खूप काही म्हणजे आपली छोटी छोटी वस्तू हरवते, आपल्याला कधी सापडत नाही, तर आपण ह्या डाउजरच्या यूजने ती गोष्ट पण आपण जी कोणती हरवली तेही आपण यूज हे करू शकतो, सर्च करू शकतो. तर ती सर्च कशी करायची, तर त्याचं एक उदाहरण म्हणजे मगाशी खालच्या टेबलमध्ये मी माझा टॅब हे ठेवलेला आहे. आता मी ह्या डाउजरला एवढंच विचारणार की माझा जो टॅब आहे हा कुठे ठेवलेला आहे आणि कसं आहे. तर आपण ह्याच्या सहाय्याने आपण हा पूर्ण प्रोसेस चेक करायची, स्टार्ट टू एंड, कोणत्या रूममध्ये आहे, कोणत्या ड्रॉवरमध्ये ठेवलेला आहे आणि कसा शोधायचा. तर हे आपल्याला हे डाउजर जे आहे हे आपल्याला क्लिअर सांगेल. तर चला आपण ह्याचं कसं आहे ते क्वेश्चन्स कसे विचारायचे हे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, जसं म्हणलं तुम्हाला की आपण डाउजरला क्वेश्चन्स विचारतो की क्वेश्चन्स इन the sense की आता मी तुम्हाला म्हणलं की माझा टॅब जो आहे ना मी ठेवलेला आहे, म्हणजे माझ्याकडे हरवलेला आहे, कुठे ठेवलेला लक्षात नाही आहे, तर तो कसं फाइंड आउट करणार आपण. तर आपण याला क्वेश्चन्स विचारायला चालू करूया की आणि हा आपल्याला दोन प्रकारे उत्तर देतो. एक तर हा जो फिरतो क्लॉकवाईज, नाहीतर फिरेल अँटी क्लॉकवाईज. क्लॉकवाईज म्हणजे हो तिथं असेल, अँटी क्लॉकवाईज म्हणजे नाही तिथं नाही आहे. तर आपण ह्याच्या दृश्याप्रमाणे आपण याला क्वेश्चन्स आन्सर करूया आणि आपल्याला आपला जो टॅब आहे हरवलेला तो कितपत आपल्याला सापडतोय हेही तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल दाखवतो. ओके, तर let's start. माझा सकाळपासून टॅब भेटत नाहीये, तो टॅब कुठं भेटलेला आहे, कुठे आहे, आपल्या घरात आहे का बाहेर आहे. घरात असेल तर मला क्लॉकवाईज डायरेक्शन दाखव, जर नसेल तर अँटी क्लॉकवाईज दाखव. ओके, आता हे फिरते क्लॉकवाईज म्हणजे आपल्या घरातच आहे. तर आता सेकंड क्वेश्चन माझा हा असेल की घरात म्हणजे कोणत्या रूममध्ये आहे, वरच्या रूममध्ये आहे का खालच्या घरामध्ये आहे. वरच्या रूममध्ये असेल तर क्लॉकवाईज, खालच्या घरामध्ये असेल तर अँटी क्लॉकवाईज. ओके, आपला जो दाखवलेला आहे तो आपला खालच्या घरामध्ये दाखवला आहे कारण अँटी क्लॉकवाईज फिरलेला आहे. तर सेकंड थिंग आपण विचारूया की आपल्या खालच्या घरामध्ये कोणत्या रूममध्ये आहे, मास्टर बेडरूममध्ये आहे.
नाही, मास्टर बेडरूममध्ये नाही आहे. हॉलमध्ये कुठे ठेवलेला आहे का? नाही, इथे परत अँटी क्लॉकवाईज रोटेट होत आहे. किचनमध्ये आहे का? नाही, किचनमध्ये पण नाही आहे. चिल्ड्रन बेडरूममध्ये आहे का? ओके, इथे स्टॉप झालेला आहे आणि आता क्लॉकवाईज फिरतोय, तर चिल्ड्रन बेडरूममध्ये आहे. तर आता आपण तिसरा क्वेश्चन विचारूया की चिल्ड्रन बेडरूममध्ये नक्की कुठे आहे. ओके, तर चिल्ड्रन बेडरूममध्ये वॉर्डरोबमध्ये आहे का? जर अँटी क्लॉकवाईज फिरला असेल तर नाही, क्लॉकवाईज फिरेल तर हो, नाही, अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. बरं, छोट्या ड्रॉवरमध्ये ठेवलेलं आहे का टेबलच्या खाली? तिथे पण नाही आहे. बरं, नवीन टेबल केलेला आहे, तिथे एक ड्रॉवर आहे, त्या ड्रॉवरमध्ये ठेवलेला आहे का? Okay, yes, exactly. तर आपल्याला या डाउजरनी हे सांगितलेलं आहे की आपला जो टॅब आहे तो आपल्याला कुठे भेटेल? खालच्या घरामध्ये चिल्ड्रन बेडरूमच्या नवीन टेबलच्या ड्रॉवरमध्ये. तर चला आपण तिथे जाऊन चेक करूया. ओके मित्रांनो, आपण आता आपल्या खालच्या घरामध्ये आलेलो आहे. तर हे पण तुम्हाला दाखवतो की आपण ज्यावेळेस जाईल, मी आता हॉलमध्ये मगाशी दाखवलं त्यावेळेस आपल्याला त्यांनी अँटी क्लॉकवाईज दाखवला. तर आपण आता काय आहे की हॉलमध्ये जाऊन परत एकदा चेक करू की ते त्याचा आहे का नाही आहे. ठीक आहे, तर येऊ आपण इथे आणि आपण आपल्या डाउजरला विचारूया की माझा जो टॅब आहे तो हॉलमध्ये आहे का आता? जर क्लॉकवाईज फिरला तर हो, नाही फिरला तर नाही. ओके, जर अँटी क्लॉकवाईज फिरतोय तर इथं नाही दाखवत आहे, बरोबर. तर आपण मास्टर बेडरूममध्ये चेक करूया. बरं, माझा टॅब मास्टर बेडरूममध्ये कुठे आहे का? जर अँटी क्लॉकवाईज फिरला तर नाही, नाही आहे. अँटी क्लॉकवाईज फिरतो म्हणजे नाही आहे. तर आता जो तिसरा ऑप्शन आहे आपला जो मास्टर बेड, आता मास्टर बेडमध्ये आपण चेक करूया. तर आपण जाऊया मास्टर बेडरूममध्ये. ओके, मास्टर बेडरूममध्ये माझा टॅब आता ह्या रूममध्ये आहे का? येस, आता एक क्लॉकवाईज फिरतो म्हणजे आपल्याला ह्या रूममध्ये आहे. आता मागाशी विचारल्याप्रमाणे आता वॉर्डरोबमध्ये आहे का आपण बघूया. वॉर्डरोबमध्ये आहे का? नाही, अँटी क्लॉकवाईज फिरतो म्हणजे नाही. बरं, या छोट्या कपाटात आहे का? नाही, छोट्या कपाटात पण नाही आहे. बरं, आता म्हटल्याप्रमाणे हा जो आपला नवीन टेबल आहे, ह्या नवीन टेबलच्या इकडे एक ड्रॉवर आहे, ह्या ड्रॉवरमध्ये आहे का ते विचारूया. बरं, ह्या टेबलच्या खाली जो ड्रॉवर आहे त्याच्यामध्ये आहे का? येस, इथं क्लॉकवाईज फिरतोय म्हणजे आपल्याला इथंच कुठेतरी शोधूया आपण. तर पहिल्या ड्रॉवरमध्ये, सेकंड ड्रॉवरमध्ये का थर्ड वन? फर्स्ट ड्रॉवरमध्ये आहे, असेल तर क्लॉकवाईज फिर.
ओके, आपल्याला माहिती आहे आपल्याला फर्स्ट ड्रॉवरमध्ये आहे, पण आपण क्वेश्चन करू. सेकंड ड्रॉवरमध्ये आहे का? नाही. थर्ड ड्रॉवरमध्ये आहे का? इथेही नाही. म्हणजे तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल मी दिलेलं आहे की माझा जो टॅब आहे हा फर्स्ट ड्रॉवरमध्येच ठेवलेला आणि ह्याने एक्झॅक्टली म्हणजे आपण 90% नाही पण 99% ॲक्युरेसी पण आपण ह्याच्यामध्ये सांगू शकतो की 99% आपल्याला ह्या डाउजरच्या सहाय्याने आपण कोणतीही वस्तूही शोधू शकतो. जसं की आता मी माझा जो टॅब होता मी ठेवलेला मला माहिती आहे, पण आपण सगळे क्वेश्चन्स आपण डाउजरला विचारून आपण आन्सर शोधून काढलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमची कोणती गोष्ट हरवली असेल आणि ती तुम्हाला शोधायची असेल तर नक्की मला सांगा, मला मेसेज करा, कमेंट करा, तर आपण ती तुम्हाला मदत करूया शोधण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.